भूत! राम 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 राम. लय मोठं भूत आहे. राम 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 राम. ए भूत आहे! ए वाचवा, भूत आहे, भूत! ए, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही. ए, भूत आहे, भूत! ए, भूत! ए, भूत, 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 भूत.
ए गोळ्या आय ए अरे काय असं पळायला लागला?
अहो पिंटू शेट, लय मोठं भूत आहे, माझ्या मागे लागले.
कुठे भूत?
हे कोण आहे?
कुठे पण?
अहो पिंटू शेट, तिकडे नाही, इकडं.
इकडं कोण येतं? भिंत आहे पुढं.
अहो एवढं मोठं भूत दिसा का तुम्हाला?
अरे नाही बाबा, काय नाही दिसत, भिंत आहे पुढं ती.
अयो पिंटू शेट, म्हणजे तुम्हाला भूत नाही दिसत?
काय? अरे नाही बाबा दिसत मला भूत.
अयो, म्हणजे हे भूत मला दिसतंय.
म्हणजे ते त्याचं काय आता वेगळं? इथं तर कोणच नाही, ह्याला कोण दिसायला लागलंय? जाऊ दे, डोक्यात काय घेतलं असेल याने काय.
ए, कर रे, थांब, थांब, थांब. अरे बरं झालं सापडला. अरे
काय झालं एवढं दम लागत तो पळत आहे?
अरे माझ्या मागे लय मोठं भूत आहे.
कुठे भूत काय नाही, मोकळे सगळे.
अरे करण्या हाय, तू नीट बघ बाबा.
नाव नाही गोळ दादा, आज तर हाणलं नसतं का मी आता?
अयो, अरे करण्या, हे भूत मला दिसत फक्त.
काय काय बोलताय?
मी आहे ना आता एखाद्या चांगल्या मांत्रिकाकडे जातो कोणत्या तरी.
जा ये गोळ दादा, काही डोक्यात खुळबळ येते लागा.
ए, प्राजू, थांब, थांब, थांब.
काय झालं?
अगं ऐक ना, मला एखाद्या मांत्रिकाकडे घेऊन चल ना.
हा का बरं?
अगं माझ्या मागे लय मोठं भूत लागलंय.
नाहीये इथं भूत.
अगं प्राजू नीट बघ, दिसन तुला.
अरे नाहीये. अरे आरशात आहे ना, तूच तुझं तोंड पाहिलं असशील आणि भूत म्हणून घाबरला असशील. तू पण काही कमी भूत दिसत नाही.
अगं प्राजू मला भीती वाटली ग म्हणून. आपण बोलू ह्या विषयावर नंतर, मग तुला सांगतो कोण भूत आहे ते.
हा ठीक आहे, जा चल. हे गोणीत काय आवाज येतोय? काय हलतंय? हं? हे दिसेना तर खरं, काढू काय? काही निघन पण बघावं तर लागन. ए गोळ्या, गोणीत कशाला दडून बसला? घाबरले ना मी किती.
अहो आयुष्यमान मीच मारण्याचा घाबरलोय राव, ते भूत माझ्या मागे लागलंय.
तुला काय झालं घाबरायला? भूत माग लागले.
हा.
अरे काय गोळ्या करण्यान, तू काय लपाछुपी खेळता काय?
अहो लपाछपी नाही, खरंच माझ्या मागे भूत लागले म्हणून मी या गोणीत लपलोय.
अरे करण्या, कुठं ते गोळ्या, कुठंच भूत दिसाना बाबा.
बर
आणि भूत बीत काय नसतं.
बर आयुष्यवाणी, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, तुम्हाला काय कळणार नाही. तुम्ही मला मांत्रिकाकडे घेऊन चला बरं.
कशाला मांत्रिक लागतो, मीच लय मोठी मांत्रिक आहे. काय नाही भूतभीत काय नसतं, मी सांगते ना.
आईशी वहिनी तुम्ही मांत्रिक आहे?
हा हा मी मांत्रिक आहे.
पण मला तर मागच्या वेळेस म्हणले मी लय मोठी गुंडी आहे म्हणून.
हा म्हणजे मी गुंडी बी आहे.
मग आता काय म्हणला मांत्रिक आहे म्हणून?
अरे मी मांत्रिक बी आणि मी गुंडी बी आहे.
अरे यार आईशी वहिनी एक काहीतरी ठरवा राव, नेमकं कोण आहे तुम्ही?
मी आपल्या गावची उपसरपंच आहे.
ते बघा आता तर म्हणलं मी मांत्रिक आहे.
ए मी सगळ्याच आहे.
आई
ते मुद्दा सोड, मी काय येते भूतभीत काय नसते ते, घाबरू नको भूताला, जा कामधंद्याचं बघ जा.
अहो पण ते माझ्या माग मागच येत त्याचं काय?
बरं आहे बघ, मी लय मोठी मांत्रिक आहे, मी त्या भूताला पळून लावते.
हा
तुला भूत दिसलं ना मला सांग, आणि तवर मी बी त्या भूताला शोधते.
हा स्वतः ना.
हा शोधते मी, सोक्ष मोक्षच लावते, कोणता भूत तुझ्या मागं लागलाय ते. औ हा जा, घाबरू नको.
हा, चालते जाऊ का?
सोडून भूत याच्या मागं लागायचं.
जोकी नका राव. लय मजा येते. गेम डोक्यात काय खात होते काय खेळायला? अरे चल खेळा. हे बघ.
ए अरे ए करणी यार काय करतोय?
अहो गुरुदादा, अहो मला पोराव, अहो लय मोठे भूत आहे
का लपवा? अरे ए करण्या अरे, मला पण लपू दे ना.
गुरुदादा, अहो लय मोठे भूत आहे.
पण कळलं ना किती मोठं भूत आहे?
हा हा ना,
सकाळी मी सांगतोय सांगतोय ते माझं ऐकत नाही, खोटं वाटत होतो.
अहो सॉरी ना गुरुदादा, लय मोठे काय तोंडाचं भूत आहे.
बरं ऐक ना करण्या, ही गोणी माझ्या अंगावर टाक ना, मला लपव ना ते भूत.
हा अहो माझ्या पण आपण दोघं पुराव तोड तोड.
अरे या गोणीमध्ये दोघ जण कसं लपणार करण्या?
चला चला ना पुढे जाऊ पहिला.
बच्च करण्या बघ तुला म्हणलं होतं ना, अरे लय डेंजर भूत आहे बाबा.
हो आहे ना गुरुदादा, मी काय म्हणतोय, आखी पिशी मला द्या राव बाप्पा.
हा ना. हा. करण्या मग मी कुठे जाऊ?
मग तुम्ही लय घ्या राव, थोडी द्या की मला अजून.
आपण घे.
एक तर ते भूत आल्यावर मला जाईल घेऊन. ए, इथं कोण आहे?
काय अरे दोन्ही भाऊ ये.
चला ना त्यांना त्याच्याकडे जाऊ, त्यांना भूत दिसले आम्हाला.
धोंडी भाऊ, धोंडी भाऊ.
काय?
झोपलाय काय? करणे हो.
झोपू बी दे. काय काय काम काय?
अरे धोंडी भाऊ, काम काय नाही, आमच्या मागे ना लय मोठं भूत लागलंय.
काळ्या तोंडाचं भूत लागलंय.
हा.
भूत?
हा.
हे, भूत नसेल, दुसरं काहीतरी असेल.
अरे धोंडी भाऊ, भूतच आहे, दुसरं काही नाही.
भूतच आहे.
कसं आहे दिसाय, कसं आहे?
हा.
काळे आणि पांढरे चट्टे.
हा.
अरे येड्या, मग तुम्ही काहीतरी कुटाणा केलेला दिसतो बुवा.
आम्ही काय नाही कुठाने केला, काहीच नाही.
अरे ते भूत नाही, भूत नसेल, तुम्ही काहीतरी दुसरंच बघितलंय.
मग? अहो खरंच धोंडी भाऊ, भूत होत ते.
अरे भूत कसं असतं?
कसं?
कसं?
बसा सांगतो.
हा.
खरं भूत लय वाईट असत.
लय वाईट असतं.
कसं असत?
हा,
पण कसं असतं?
आज कोणवार आहे?
आज का?
आमुषाचा रविवार आहे.
हा.
आमुषा आहे ना?
हम्म.
हा.
मग आमुषा दिवशीच भूत येत.
काय बोलता?
हा,
होय, होय.
मग ते काय येत?
हे बघा, हे झाड बघताय ना,
हा.
हा.
कशाच आहे?
वाडाच.
वडत.
हा, ह्याच्या बी लय मोठं भूत आहे बर का.
काय बोलता राव? आयो.
ए, घाबरू नको, घाबरू नको, ते माझ्या ओळखीचं होत.
हा हा हा, मग आहे भाऊंच्या ओळखी.
आनंदी नाही व्हायचं, ते फक्त माझ्या ओळखीचं आहे, तुमच्या नाही.
हो. भाऊ, त्याला सांगा ना, त्याचं ते भूत ओळखीचं असेल ते भूत, तर त्याला म्हणा आमच्या मागचे पिक्चर सोडून दे.
हा हा.
हे बघा, ही भूत मदत करल,
हा.
हम्म.
पण ही भूत बी तसंच असलं तर त्याला मी काय करणार नाही.
पण
तुम्हाला एक मज्जा सांगतो,
हा.
काय?
तुम्हाला मज्जा वाटेल पण ती खरं आहे बरं का.
हा.
अशीच एक आमुष्याची रात्र होती,
हा.
हा.
काळा कुट्ट असा अंधार.
हा.
आमुष्याला अंधारच असतो,
हा.
हसतो
असतो का नाही?
हा.
हसतो.
हा, गावाच्या बाहेर एक पडका वाडा आहे, तुम्हाला माहिती आहे का?
हा. हा.
पडका वाडा,
हा, हाय हाय.
आहे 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 आहे.
हा.
त्या वाड्याच्या कडेला एक पडकी विहीर आहे, आहे ना?
हा.
हा.
हाय
हाय.
त्या विहिरीच्या कडेला एक खड्डा खांदलेला दिसतो.
हाय हाय हाय.
हा, हाय हाय. एवढा मोठा आहे.
ओय.
ओय यार. किती?
याच काय करता, मी घाबरलो, मला वाटलं आलं.
ए,
कर.
हळू बोला, आमुष्या आहे ना आज,
हा.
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 खाली बिली शांत.
हा.
त्या खड्ड्यामध्ये तिथून कुणी जरी चालला
हा. हा.
हा.
तरी एक असा हात बाहेर येतो,
हा.
होय.
हात बाहेर येतो,
हा.
पायापर्यंत येतो.
पायाला धरतो आणि खसकीने वळवून
ए, करण्यार
हाय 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 पाय हाय हाय.
आहे ना.
खसकीने वळून त्या खड्ड्यात ओढून घेतो.
धोंडी भाऊ.
मला वाटतंय तेच भूत तुमच्या मागे लागलं असेल.
अरे पण कसं लागेल, आम्ही त्या खड्ड्याकडे गेलोच नाही.
मग हाय कसा म्हणला खड्डा बघितलाय म्हणजे तुम्ही तिकडं कुटाणा कराय गेला होता.
अरे धोंडी भाऊ ऐक ना, आम्हाला वाटलं तू ते भूताला पाठव पळवून लावण्यासाठी काहीतरी उपाय सांगशील रे, पण काय?
आहे उपाय फक्त माझ्याकडेच आहे.
सांग ना मग पटकन काय असेल ते.
उपाय आहे पण तुम्ही ते करणार का?
काय?
हा करतो करतो करतो.
करतो.
50 रुपये आहेत का? 50 रुपये.
50 रुपये काय झाला?
धोंडी भाऊ
अरे मग उपाय कसा करणार?
तू राहू दे, तू काय उपाय सांगू नको. तू आमच्याकडून 50 रुपये घेशील आणि काय करशील ते आम्हाला माहिती.
जाऊ द्या, मरा मरा, तुमची काशी करा, मला काय गरज आहे, म्हणजे आपलं झोपलेलं बरा.
हा राहू दे. हा तू झोप.
बघा बघा तुम्ही
गुरुदादा द्या राव 50 रुपये.
अरे
50 रुपयाने तुम्ही करताय.
करण्या ते 50 रुपये घेईन आणि टाकून देईन अजून.
ए जा जा बघा तुम्ही काय.
मग आता काय करायचं?
अरे याच्याकडे आलतो आपण भूत पळवण्यासाठी, याने अजून भिडून ठेवले आपल्याला.
ए जावा चला निघा.
ए झोप तू.
आता काय करायचं बरं?
करणे चल पुढे.
ए आलं बुवा. बाबू.
राम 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 राम.
ए यार कोण आहे?
आयो
ए ए यार घाबरलो ना मी येड्या.
सरपंच घाबरलं तर आम्ही, तुम्ही का घाबरले?
अरे मग या असं तुम्ही लपून बसलाय वराडात आहे खुशाल
ओ सरपंच, मला आता आता दवाखान्यात घेऊन चला, मला थंडी ताप यायला लागलाय.
का?
अहो मी लय मोठा भूत पाहिले.
ए अरे भूत कुठं असतं का तवा?
अहो सरपंच मी पण बघितलंय, लय मोठं भूत आहे.
आता तुम्ही मला शिकवणार आहे का भूत असतं भूत बघितलंय?
अहो सरपंच खरंच बघितलंय.
अरे काय राव तुम्ही, तुम्हाला किती वेळा सांगायचं रे, अरे भूत नसत्यात बाबा, परत तेच तुमचं.
कसं सांगायचं सरपंच?
जाऊ दे सर.
ए गोळ्या करण्या, अगं तुमचं भूत.
अयो
लय मोठं भूत आहे.
अरे काय भूत, ते तुषार आहे आपला, नीट बघा त्यो.
ए तुषार, अरे काय अवतार केलाय तू, काय केलंय?
हा.
तुम्हाला माहिती का तुमचं भूत कुठं होतं?
कुठं?
रस्त्याने चाललं होतं कोल्ड ड्रिंक पीत पीत, धरून आणलं, म्हणलं तुम्हाला दाखव.
म्हणजे हे भूत होऊन आम्हाला डरीत होतं का?
हे भूत होऊन तुम्हाला घाबरवत होतं.
घ्या गुरुदादा इकडे या ना.
थांब ए थांब, ए एक मिनिट एक मिनिट.
अरे सोड.
किती घाबरले आम्ही पण.
हा ना तर.
हा आता मला मला लय भीती वाटती आणि आता लगेच डेअरिंग करायला लागला का?
अहो सरपंच भूतात आता बघा ना त्याचं तोंड कसं भूतवाणीच आहे.
तरी घाबरवलं असं आम्हाला.
ए तुषार, का तू असं केलं रे?
हा.
याला
कशाला घाबरवलं त्यांना?
ते पिंटू शेट म्हणले मला घाबरव म्हणून आणि 500 रुपये पण दिलत मला.
पिंटू शेटनी कशासाठी
हा. हे काय भूत बनून घाबरवायला.
यांना?
हा.
आणि त्यांना का घाबरवायचं होतं?
ते सरपंचाचे कार्यकर्ते आहे ना, सरपंचाच्या जीवावर लय उड्या हाणीत होते.
म्हणले पिंटू शेट म्हणले यांची जिरवायची थोडीशी म्हणून.
म्हणजे पिंटू शेटच्या सांगण्यावरून तू आम्हाला घाबरत होता काय?
होय.
तरी म्हणलं हे भूत आमचा पिछा का सोडीना? हा? आता बघा सरपंच, पिंटू शेटला आहे ना पुढच्या एपिसोड मध्ये कसा घाबरवतो बघा. हा.
होय ना? आता बघा तुमच्या पिंटू शेटचं ती गोळ्या करण्या आहेत.
झाला कार्यक्रम आता पिंटू शेटचा.
हा, पिंटू शेट सवय माझं काय तर.
जा तोंड बिंड धुवून घे.
जा तोंड धुवा, चला.
बर बर.
ओ सरपंच चला, मी पण येते.
हा चालेल.
तर मित्रांनो पाहिलं ह्या एपिसोड मध्ये भूतानी कशी गोळ्यानी करण्याची पाठ सोडली नाही. पण तुम्ही मात्र भूतावर विश्वास ठेवू नका, तुम्ही तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, कारण तुमचे कर्म चांगले असतील तर तुमचे कर्म कधीच तुमची पाठ सोडणार नाही.
तरी पण आईशी वहिनी, पुढच्या एपिसोड मध्ये बघा आम्ही पिंटू शेटची कशी जिरवतो ती.
तर मित्रांनो, पुढची धमाल तुम्ही बघा पुढच्या एपिसोडमध्ये.